Sanjay राऊतांना कॅन्सर झाला, कॅन्सर आतड्याचा झालेला आहे अशा प्रकारच्या भरपूर बातम्या आल्या आणि Sanjay राऊतांबद्दल एक प्रकारे लोकांची मानसिकता ही चांगली झाली. Sanjay राऊतांना कुठेतरी प्रार्थना करायला लागली लोक की Sanjay raut लवकरात लवकर दवाखान्यातून बरे होऊन यावे आणि लवकरात लवकर त्यांची रिकव्हरी व्हावी आणि Sanjay raut पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला मिळावे अशा प्रकारच्या प्रार्थना आपण भरपूर पाहिल्या. थेट नरेंद्र मोदी यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल प्रार्थना केली होती. पण आता Sanjay राऊताबद्दल एक आनंदाची बातमी समोर येत आहे आणि Sanjay raut पुन्हा राजकीय राजकारणामध्ये कशा प्रकारे सक्रिय झालेले आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, Sanjay राऊतांना एक भयानक आजार झालेला आहे. तो आजार आपण याच्या आधी सुद्धा पाहिलेला आहे की त्यांना आतड्यांचा कॅन्सर झालेला आहे. जे Sanjay raut अगदीच, अ, कधीही राजकारणापासून दूर नव्हते, उद्धव ठाकरेंचा एक साया बनून आपल्या पक्षाचं काम करायचे, एकनिष्ठ राहायचे आणि सगळी शिवसेना उद्धव ठाकरे यांना सोडून गेली, सगळे आमदार गेले, सगळे खासदार गेले, मात्र एक माणूस सोडून गेला नाही. एक निष्ठतेचं त्यानं कवच दाखवून दिला, जेलमध्ये गेला, मात्र त्या माणसानं आपल्या पक्षनिष्ठेशी कशा प्रकारे बाळासाहेबांचा शिवसैनिक, कडवट शिवसैनिक ज्याला म्हणतात, ते Sanjay raut मात्र कधीही सोडून गेले नाहीत आणि उद्धव ठाकरेंना एक प्रकारे त्यांनी जी काही साथ दिलेली आहे ती साथ पाहून अवघ्या महाराष्ट्राचं आता मन भरून आलं होतं. आणि त्याच मन भरा भरण्यामध्येच Sanjay राऊताबद्दल मोठमोठ्या लोकांनी प्रार्थना केल्या होत्या की Sanjay raut लवकरात लवकर बरे व्हावे आणि Sanjay राऊतांना पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपल्याला सक्रिय पाहिजे. मात्र Sanjay raut आता पुन्हा एकदा राजकारणामध्ये कशा प्रकारे सक्रिय झालेत हे पाहायला काल मिळालं. ते म्हणजे Sanjay राऊतांनी एक ट्विट केलं. एक ते ट्विट म्हणजे असं होतं की बिहारमध्ये निवडणूक पार पडली होती आणि त्या निवडणुकीमध्ये बीजेपी म्हणजेच एनडीए कशा प्रकारे पुढे आली होती हे आपण पाहिलं. एनडीएला बहुमत मिळालं, काँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि एनडीएच्या विरोधातील, अ, तेजस्वी यादव यांचा सुद्धा सुपडा साफ झाला. त्यावर Sanjay राऊतांनी एक ट्विट केलं. ते ट्विट म्हणजे Sanjay raut म्हणाले की ही सगळी वोट चोरीची कमाल आहे, मतं चोरून कोणीही निवडून, निवडून येऊ शकतं, ईव्हीएम हॅक केलं जाते आणि आपल्या भारताची लोकशाही आता कुठेतरी धोक्यात आलेली आहे. अशा प्रकारचं जर पुढे चालत राहिलं तर भारताची लोकशाही ही धोक्यात आहे, अशा प्रकारचं Sanjay राऊतांनी हे ट्विट केलं होतं. आणि म्हणून एक आनंदाची बातमी असं म्हणतो आपण की Sanjay raut लवकरच राजकारणामध्ये आपल्याला पुन्हा एकदा सक्रिय पाहायला मिळतील, कारण त्यांची रिकव्हरी होत आहे, त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे आणि त्यांना अगदीच दोन ते दीड महिन्याचा आराम आरामानंतर पुन्हा ते आपल्याला राजकारणामध्ये सक्रिय पाहायला मिळणार आहेत, अशा प्रकारची डॉक्टरांची माहिती आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार Sanjay raut यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र त्यांचे वेळोवेळी जे काही चेकअप चालतात त्यांचे वेळोवेळी वेगवेगळ्या गोष्टीचे चेकअप असतात, त्या चेकअप करावे लागतात आणि त्यांच्या जे काही रो रेग्युलर रुटीन्स असतात त्या रुटीन्स त्यांना पाळाव्या लागतात. ज्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या होतील, ज्यावेळेस रेग्युलर रुटीनमध्ये सगळं काही त्यांचं बीपी, शुगर किंवा त्यांच्या आतड्यांचा कॅन्सर जो म्हणतो आपण तो अगदी नॉर्मल स्टेजमध्ये आहे, तो प्राथमिक कक्षेमध्ये आहे, तो कुठेही विषम कक्षेमध्ये गेलेला नाही किंवा जास्तीच्या जास्त कक्षेमध्ये तो कॅन्सर गेलेला नाही. मात्र सध्या जी काही त्यांची प्रकृती आहे ती सध्या प्राथमिक कक्षामध्ये आहे. त्यांचा कॅन्सर जो आहे तो प्राथमिक कक्षामध्ये असल्यामुळे Sanjay राऊत कुठंतरी दवाखान्यामधून सुद्धा राजकारणामध्ये कशा प्रकारे सक्रिय राहायचं हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. आणि यामुळे Sanjay राऊत यांचा कॅन्सर सुरुवातीच्या कक्षामध्ये असल्यामुळे Sanjay राऊत यांची रिकव्हरी फास्ट होणार आहे आणि Sanjay राऊत यांची रिकव्हरी झाल्यानंतर लगेचच ते राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओ खाली कमेंट्समध्ये Sanjay राऊताबद्दल चांगल्या कमेंट्स लिहा असं सांगितलं होतं. त्यामध्ये Sanjay राऊतांबद्दल एवढ्या चांगल्या कमेंट आलेल्या आहेत, Sanjay राऊतांच्या तब्येतीसाठी एवढ्या लोकांनी प्रार्थना केलेल्या आहेत, त्या प्रार्थना पाहून कुठंतरी Sanjay राऊत हे सुद्धा भावूक झालेले दिसत आहेत. आणि Sanjay राऊत यांनी सांगितलेलं आहे की आपण लवकरात लवकर या आजाराला मात करणार आहे आणि आजाराला मात करून लवकरात लवकर पुन्हा एकदा राजकारणामध्ये मी सक्रिय दिसणार आहे. आणि राजकारणामध्ये ज्यावेळेस मी सक्रिय होतो, राजकारणामध्ये ज्यावेळेस मी पुढे येतो त्यावेळेस मात्र विरोधक कुठेही दिसत नाहीत, अशा प्रकारचं Sanjay राऊत यांचं वक्तव्य आपल्याला पाहायला मिळालं आहे. म्हणून आता Sanjay राऊताबद्दल बघणं महत्वाचं आहे. Sanjay राऊतांची रिकव्हरी कधी होते, काय होते, या सगळ्या गोष्टी पुढे येणार आहेत. आणि तुम्ही जर या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो.